सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील एका गावात आता मतपत्रिकेवर मतदान घेतले जाणार आहे. गावाच्या या ऐतिहासिक निर्णयाने निवडणूक आयोगाचे वस्त्रहरण होण्याची वेळ आली असून आपण दिलेली मते संबंधितांना न जाता दुसऱ्यालाच गेल्याची भावना महाराष्ट्रातील मतदारांची आहे. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यात असलेल्या मारकडवाडी गावाने एक ऐतिहासिक निर्णय घेतला असून आता इथल्या गावकऱ्यांनी निवडणूक आयोगालाच मोठी चपराक दिली आहे. माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी गावाने आता थेट बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतल्याने खळबळ उडाली आहे. यामुळं कदाचित निवडणूक आयोगाचं बिंग फुटण्याची शक्यता आहे. माळशिरस तालुक्यातील या गावात आजवर शरद पवार गटाचे उत्तम जानकर यांना मोठे मताधिक्य मिळत आले होते. पण यावेळी विरोधी भाजप उमेदवार राम सातपुते यांना मताधिक्य मिळाल्याने जानकर गटाने स्वखर्चाने गावात बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी या गावाने माळशिरस तहसीलदार यांना निवेदन देत शासकीय कर्मचारी देण्याबाबत मागणीही केली आहे. शासकीय कर्मचारी नाही मिळाले तरी अन्य पर्याय काढून मतदान प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. गावाने तसा ठरावच केला आहे. 3 डिसेंबर रोजी बॅलेट पेपरवर म्हणजे मतपत्रिकेवर चाचणी मतदान करण्याची मागणी इथल्या मतदारांनी केली. यामुळं कदाचित निवडणूक आयोगाचं बिंग फुटण्याची शक्यता आहे. विरोधी भाजप उमेदवार राम सातपुते यांना मताधिक्य मिळाल्याने जानकर गटाने स्वखर्चाने गावात बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी या गावाने माळशिरस तहसीलदार यांना निवेदन देत शासकीय कर्मचारी देण्याबाबत मागणीही केली आहे. या निवेदनात मौजे मारकडवाडीमधील चाचणी निवडणूक घेण्यासाठी शासकीय कर्मचारी मिळावेत अशी मागणी करण्यात आली आहे. यात गावात यावेळी झालेल्या मतदानात उत्तम जानकर यांना केवळ 843 मते मिळाली आहेत, तर विरोधी भाजप उमेदवार राम सातपुते यांना 1003 मते मिळाल्याचे सांगितले आहे. यापूर्वी झालेल्या 2009, 2014, 2019 या विधानसभा निवडणुकीत आणि 5 महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत गावाचे 80% मतदान उत्तम जानकर यांच्या गटाला झाल्याचे पुरावे जोडले आहेत. यावेळी निवडणुकीत मोठे घोटाळे झाल्याचा आक्षेप घेत तपासण्यासाठी पुन्हा 3 डिसेंबर रोजी बॅलेट पेपरवर चाचणी मतदान घेण्याचा ठराव गावाने केला आहे. यासाठी शासकीय कर्मचारी मिळावेत अशी मागणी करीत या निवडणुकीचा संपूर्ण खर्च भरण्यास गाव तयार असल्याचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले आहे. या बॅलेटवरील मतदानासाठी गावात फलक लावून मतदानाप्रमाणे सर्व प्रक्रिया घेतली जाणार आहे. यासाठी लागणाऱ्या मतपत्रिका छापण्यास दिल्या आहेत.
गावातील प्रत्येकाने आपण या निवडणुकीत ज्याला मतदान केले त्यालाच मतदान करण्याचे आवाहन केले जाणार आहे. वास्तविक या निवडणुकीत मोहिते पाटील व उत्तम जानकर हे दोन कट्टर विरोधक एकत्र आल्याने शरद पवार गटाला 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्याची अपेक्षा होती. मात्र निवडणूक निकाल येताच जानकर हे केवळ 13,000 मताच्या फरकाने शेवटच्या टप्प्यात विजयी झाले. यामुळे जानकर समर्थकांना मशीनवर विश्वास नसल्याची भावना तयार झाली आहे. मारकडवाडी हे राज्यातील पहिले गाव असं आहे ज्या गावाने थेट आता बॅलेटवर मतदान घेण्याचे पाऊल उचलले आहे. आता या मतदान प्रक्रियेत विरोधी भाजपचे मतदार सामील होणार का असा प्रश्न पडला आहे. या मतदानाचा पुढाकार गावातील एका गटाने घेतल्याने दुसरा गट आता काय भूमिका घेणार हेही मतदानादिवशी पाहायला मिळणार आहे. या मतदान प्रक्रियेस शासन स्तरावरून कर्मचारी पुरवणे अशक्य असल्याने ग्रामस्थांनी प्रसिद्धी माध्यमांकडून ही मतदान प्रक्रिया पार पडायची तयारी ठेवली आहे. यासाठी 3 डिसेंबर रोजी सकाळी 7 ते दुपारी 4 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. त्यानंतर लगेच 4 वाजल्यानंतर मतमोजणी केली जाणार असल्याची माहिती मिळत आहे. संशयाच्या धुक्यात विधानसभा निवडणूक झाली असून या गावाने मात्र वास्तव समोर आणण्याचा एक कौतुकास्पद प्रयत्न केला आहे. राज्यभर याचे स्वागत होत असून निवडणूक आयोगावर मात्र जोरदार हल्लाबोल होऊ लागला आहे.